हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. आजचा व्हिडिओ जो आहे तो डेली रुटीन नाही, डेली ब्लॉग नाही. तुम्ही म्हणसाल आज ताई बसलेले आहे म्हणजे काहीतरी आज बोलणार आहे, सांगणार आहे. तर हो, सगळ्यात जास्त मला ज्या कमेंट आणि ज्या म्हणजे हे झालं की ज्याच्याखाली लाईक भरपूर होत्या आणि बऱ्याच जणींना हा व्हिडिओ पाहिजे होता, तर तो व्हिडिओ जो आहे तो मी आज देत आहे. कारण जसं जसं तुमच्या कमेंट असतात त्या त्यानुसार व्हिडिओ बनवणं खूप बेस्ट असतं, कारण आपल्याला तो प्रश्न विचारलेला असतो. याच्यामागचं कारण एक असतं की त्यांना थोडं का होईना आपल्या त्या गोष्टीतून फायदा होत असतो, म्हणून तो प्रश्न केला जातो. मंथली घर खर्च याच्यावर भरपूर साऱ्या जणींचा म्हणणं होतं की ताई एक तरी व्हिडिओ कर, आपण आपल्या पगारामधील कुठला भाग आणि किती टक्के म्हणजे किती पर्सेंटेज आपण सेव्हिंगसाठी ठेवू शकतो, किती पर्सेंटेज आपण घर खर्चासाठी वापरू शकतो, बाकी इतर भरपूर सारे आहेत इन्कम वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी बघूया. पहिला एक सांगेन की हे जे मी सगळं सांगत आहे ते माझ्या अनुभवातून मी आधीच क्लिअर करते. माझे काही अनुभव, मी घेतलेले अनुभव, मी काही गोष्टी केलेल्या आहेत त्या हिशोबानंच मी हे शेअर करत आहे. याच्यावर माझ्या आधी दोन तीन व्हिडिओ आहेत जे सुरुवातीचे एकदम जे आहेत, भरपूर दिवस झाले मी हे बजेट वगैरे शेअर केलेलं नाही, पण आधीचे व्हिडिओ भरपूर सारे आहेत, ते बघितले तर तुम्हाला कळेल की बाबा हां अमुक गोष्ट ताईने शेअर केली. आणि जो काही मी शेअर करते ह्या सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत तेव्हाच मी तुम्हाला शेअर करते. त्यामुळे आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक जरूर करा. पहिली गोष्ट, आता मी इथं तुमच्यासाठी हे सगळं काढून ठेवले. हे अक्षर माझं आहे, त्या व्हिडिओमधलं अक्षर तुमच्या दादांचं होतं, खूप मोत्यासारखं, त्या अक्षराला भरपूर कौतुक केलं. माझ्या अक्षराचं कौतुक करू नका, पण निगेटिव्ह काय कमेंट करू नका, कारण माझं अक्षर असंच आहे. आणि दोन्ही पण पोरं माझ्यावर आलेले नाहीत अक्षराला, पप्पावर गेलेले आहेत, त्यांचं अक्षर छान आहे. तर असो, मंथली घर खर्चमध्ये तुम्ही इथं बघू शकता मी दिलेला आहे इन्कम आहे, घर खर्च आहे, बचत आहे. इन्कम, घर खर्च आणि बचत यावर मी बोलेन. तर बघा, आता एखाद्याचं इन्कम म्हणजे पंधरा हजारापासून धरा, आताच्या म्हणजे आताच्या ह्याच्यापासून धरा, कारण आमचा जो तो काळ होता ज्या वेळेला मी या सगळ्या गोष्टी केल्या त्यावेळेचा काळ थोडासा वेगळा होता, त्यावेळेला इन्कम कमी होतं, तेवढाच घर खर्च बाकीच्या सगळ्या गोष्टी पण कमी होत्या. आता महागाई भरपूर वाढले, सगळं वाढेल तसं थोडं का होईना पगार पाणी पण वाढत चाललं आहे. पण मिनिमम आपण पंधरा हजारापासून ते वीस हजारापासून बघायला जर गेलं तर ज्यांचा आता पंधरा हजार पगार असेल तर त्यांना प्रश्न होतो की घर कसं चालवायचं, सोबत बचत कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर मी तुम्हाला खरं एक सांगू, आता कधी पण टक्केवारीनुसार तुम्ही तुमचं ठरवत जावा. म्हणजे बघा, मी माझ्या हिशोबाने जर दिलेलं आहे तर चाळीस टक्के तुमच्या पगारातील चाळीस टक्के मी दिलेलं आहे घर खर्चासाठी, तीस टक्के जे दिलेलं आहे ते मी दिलेलं आहे बचतीसाठी, आणि बाकीचे जे तीस टक्के जे आहेत ते कशासाठी आहे? तर तो वरचा आपला सगळा टोटली जो खर्च आहे त्याच्यामध्ये कधी आपल्याला इमर्जन्सी आली दवाखाना, कधी लग्न आहे, कधी घरातले काही कार्यक्रम आहेत किंवा भरपूर साऱ्या अशा गोष्टी असतात जो आपला इतर खर्चाव्यतिरिक्त भरपूर खर्च असतो. कोणाचे हप्ते असतात, बऱ्याच जणांचे हप्ते असतात, कोणाचे गाडीचे असतात, कोणाचे घराचे असतात, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आता बघा पंधरा ते वीस हजार ज्याचं इन्कम आहे त्याच्यामध्ये घर गाडी याचे हप्ते माझ्या अंदाजे नसतील, कारण ते फक्त पोट भागून थोडंफार शिल्लक ठेवू शकतात. याच्या मागचं पण कारण सांगते, वाढती महागाई, सगळं वाढतं. पण त्यातनं पण सांगते, समजा तुमचा पगार आता वीस हजार आहे तर वीस हजारामधले चाळीस टक्के जे आहेत ते तुम्ही तुमच्या घर खर्चाला लावायचे आहेत, तीस टक्के जे आहेत ते तुम्हाला बचतीसाठी ठेवायचे आहेत आणि उर्वरित तीस टक्के जे आहेत त्याच्यामध्ये तुमच्या मुलांची स्कूल, येणारे काही सण समारंभ जे काय असेल त्याच्यामध्ये करायचं. आता एक सांगते, मी या गोष्टीतून गेलेले आहे. माझ्या काही वह्या मी घेतलेल्या आहेत ज्या माझ्या वाईट काळापासूनच्या माझ्या ह्या वह्या आहेत. ह्या वह्या काय आत्ताच्या किंवा आता तुरंत केलेल्या अशा नाही आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि ही सहा. आता ह्यातल्या ज्या त्या ज्या त्या वर्षाच्या आहेत ह्या वह्या मी सगळ्या डिटेल्समध्ये तुम्हाला आधीच्या ह्याच्यात दाखवलेलं आहे. हे माझं असं नियोजन असायचं, हे माझे त्यावेळचे बचत म्हणजे बचत कशी काय, तर मी आता जे म्हणजे दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार ज्यांचा खर्च आहे तर त्यांच्यासाठी मी थोडंसं हे दाखवेन. हे कितीचं आहे, दोन हजार एकवीसचं आहे. हे हे दोन हजार एकवीसचं आहे. त्यावेळेला माझा चांगला काळ होता. तर आता मी तुम्हाला सांगेन की मी बारा हजारामध्ये घर चालवलेलं आहे. किती? बारा हजारामध्ये. जी होती त्यावर्षी यू के जीला होती. त्यावेळेला मला जे भाडं होतं ना घराचं ते अडीच हजार भाडं होतं. दोन ते दोनशे तीनशे ते चारशेपर्यंत आम्हाला लाईट बिल येत होतं, कारण त्यावेळेला आमच्याकडे म्हणजे काहीच नव्हतं, फक्त टी व्ही टी व्ही होता ना, फ्रीज नव्हतं, काही काही नव्हतं. त्यामुळे आमचं म्हणजे लाईट बिल जे आहे ते बऱ्यापैकी येत होतं. बाकी त्यांचा बोर होता, त्यामुळे आम्हाला अडीच हजार जात होतं. त्याच्यानंतर जो काही महिन्याचा बाजार असेल तर त्या बाजारामध्ये मी असा विचार करायची की समजा दोन हजारचा बाजार केला तर त्याच्यामध्ये मी कसं बचत करू शकते, त्याच्यामध्ये मी पैसे कसे कमी करू शकते. तर मग मी जास्त करून डाळी डाळी ज्या असतात ना त्या डाळी, आता ते डाळ मला आणावी लागली नाही विकत, कारण गावाकडून आईनं मला डाळ दिलेली होती, आपली जी असते ना तुरीची डाळ, तर ती डाळ आणि एक पोतं कांद्याचं आलेलं होतं. सकाळी डाळ केली तर संध्याकाळी कांदवणी, संध्याकाळी कांदवणी केली तर सकाळी डाळ. याच्यामध्ये मी भाजीपाल्याचा जो खर्च आहे तो मी आवरून घेत होते. आणि जेव्हा असेल तसं आपण राहतो ना त्यावेळेला आपण जसं समोर असेल फक्त ती करणारी स्त्री पाहिजे. म्हणजे मी कोणाला बोलून दाखवत नाही, मी माझं सांगते की माझ्या डोक्यात तेवढंच होतं की एवढ्यामध्ये मी कसं भागू शकते. मी असाच हिशोब करत बसायची ह्यात ना ह्यात. सोबत नाश्ता, आता किती पण सिटीमध्ये राहा, खेड्यामध्ये राहा, कुठेही राहा, नाश्ता हा चुकत नाही आहे. कारण दादा सकाळी जायचे कामावरती, तर मी नाश्त्यासाठी काय करायचे, तर वरके असायच्या बघा, एवढ्या लांबड्या वरके असायच्या, तर एक रुपयाला एक वरकी होती त्यावेळेला. तर अर्धा लिटर दूध, दोन मुलं असून सुद्धा मी अर्धा लिटरमध्ये भागवलेलं आहे. आणि ती जी वरकी असायची ती आर्यनला दोन, किटोला दोन, मला दोन आणि तुमच्या दादाला दोन. आठ रुपयाचा सकाळचा जो नाश्ता होता ना तो नाश्ता मी ठेवलेला होता. मी कधीही एक रुपयाचा सुद्धा वर एक्स्ट्रा खर्च होऊ दिला नाही. काटेकोरपणा असतो. ज्यांना आज दहा ते बारा हजारात घर चालवायचं आहे त्यांच्यासाठी मी माझ्या अनुभवावरून सांगते, मी कुठल्याही कोणाचं ऐकून नाही, मी या सगळ्या गोष्टीतून गेले त्या हिशोबाने सांगते की कितीही मन होऊ दे, काही होऊ दे, तुम्हाला तेवढ्यात बसवायचं आहे ना तर तिथं आपला खर्च वाढू द्यायचा नाही आहे. तर आम्ही तो नाश्ता तशा पद्धतीने केलता. बाकी किराणा मालामध्ये दिलं गावाकडून डाळ वगैरे तर ठीक आहे, पण जर नसेल कधी वाटलं तर त्याच्या जागी आम्ही त्या कांदवणीवर काढत होतो. कांदवणी जर नसेल तर मग आपलं किरकोळ छोटं मोठं जे काय असेल ते आणून जेवणामध्ये सुद्धा कुठलेही एक्स्ट्रा पदार्थ बनवले गेले नाहीत ना कुठलंही चवीचं आम्ही बनवलं नाही. त्या टफ काळामधलं फक्त सांगते. आणि तो टफ काळ जो होता तो आमच्या आयुष्यात दोन तीन वर्षाचा होता. तर त्या दोन तीन वर्षामध्ये आणि सोबत सांगेन माझ्या आईबाबांनी सुद्धा मला त्यावेळेला मदत केली ती. घरचं थोडंफार धान्य जे आहे ते मला पाठवलं जायचं, त्यामुळे तिथं पण माझा खर्च वाचत होता. कारण ज्वारी, गहू जे काय असायचे, राशनचे तांदूळ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी माझे बाबा स्वतः, आजही मला ते दिवस आठवतात, ते घेऊन येतो. तिच्या ठिकाणी असं नाही की जा शेतातनं उपसून आण, हे कर ते कर, असं नाही आपलं लाईफ. पण मला त्यांचा तो सपोर्ट होता दोन तीन वर्ष, त्यामुळे मला धान्याचं जे होतं ते तिकडून यायचं. आणि बाकीचं वरचं जे आपण म्हणतो ना चटणी मीठ वगैरे ह्या गोष्टी, चटणीसुद्धा मला आई देत होती करून. मी चटणीसुद्धा अजूनपर्यंत कधी केलेली नाही, आता मामांची विकत घेऊन खाते, पण मी त्यावेळेला चटणीसुद्धा नव्हती, मला चटणी आई पोचवत होती. त्या काळामध्ये फक्त वरचा जो तेल मीठ वगैरे हा खर्च, जसं की आपला साबण वगैरे हा खर्च मी लिमिटेड ठेवला होता. बाकी भाजीपाल्याचा तर प्रश्नच नाही, जसं मी तुम्हाला सांगितलं कधीतरी आणणार कधीतरी करणार, एक नियोजन त्यावेळेला केलेलं होतं आणि त्यावेळेला होऊन गेलं. त्याला तिथून रिक्षा जी न्यायची ती जवळजवळ चारशे रुपये त्यांचं हे असायचं रिक्षाचं. बाकी तिच्या शिक्षणाचं कसं केलं तर वर्षाची आम्हाला सात ते आठ हजार फी होती, तर ह्यातनंच बचत करून करून तीन महिन्याला पैसे काय असेल ते मी साठवायची आणि मग तिच्या म्हणजे टप्प्यामध्ये तीन महिने तीन महिने तीन महिने अशी आम्ही तिची फी भरायचो साठवून वगैरे हे करून. आणि एवढ्या सगळ्यातनं होऊन कटाकटी जे राहिलेले असतात त्यातून फक्त व्याज, जे व्याज असतं ना ते घालवायचं. म्हणजे एक तो काळ जो होता ना तो असा होता की काटेकोरपणाचा जो काळ होता ना तो काटेकोरपणाचा काळ होता ना. आज तुम्ही जरी तिथं असाल त्या ठिकाणी, म्हणजे आता आमचं त्यावेळेला बारा होतं, म्हणजे आता तुम्ही पंधरा धरून चला, तुमचं पंधरा जर असेल तर तुम्हालाही तेच करायचं आहे. बजेट म्हणजे काय असतं हे तुमच्या हातात आहे. मी तुम्हाला आज बजेट दहा हजाराचं वीस हजाराचं सांगेन आणि लाखाचं पण सांगेन, पण तुमचं बजेट जसं आहे तसं तुम्हाला करायचं. आणि मी अजूनही तुम्हाला एक सांगते की तुमच्या नवऱ्याचा जसा पगार असेल त्या हिशोबानं प्रत्येक स्त्रीनं राहणं गरजेचं आहे. कधीही कोणाचा हेवा देवा करू नका. त्याला तिला एवढं मिळतंय, तिच्याकडे ती साडी आहे. त्या काळामध्ये तर मी तुम्हाला खरंच सांगते, तुम्ही जेवढी तुमच्या नवऱ्याला साथ देऊन राहचाल आणि ज्या वेळेला त्या काळातून ती व्यक्ती बाहेर पडेल त्यावेळेला जे काय असेल, जे काय घडेल ते तुमच्या हिशोबाने घडणार आहे. कारण त्या व्यक्तीला ती जाणीव असते की हिनं मला अशा वाईट काळात सुद्धा साथ दिलेली आहे, कधी तक्रार केलेली नाही, कधी काही केलेलं नाही आहे. हेच तुमचं बजेट आहे. एक गृहिणीची ओळख हीच असते की पडता काळ असू दे किंवा चढता काळ असू दे, तिला ते बॅलन्स करता आलं पाहिजे. आता बऱ्याच जणी म्हणतील की आमचे नवरे आमच्या हातात देत नाहीत, त्यांचं तीच बघतात. बघू द्या, लय भारी, डोक्याला ताप नाही. मी तर म्हणेन जे आणायचं पण बघतील आणि घालायचं पण बघतील. तुम्ही आपलं करणे हे करणे. आणि जर तुमच्याकडे असा व्यवहार जर दिला, आणि मी बरेच दादा लोक जे व्हिडिओ बघत असेल त्यांना सांगेन की तुमचा असा काळ असू दे किंवा चढता असू दे, तुमची जर बायको विश्वासू असेल त्या पैशाचं सगळं तर तिच्या हातात द्या. आणि त्या ताईंना सांगेन की अशा पद्धतीनं नियोजन करून ठेवा, तुम्हाला एक रुपयाचा सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. हा माझा शब्द आहे. फक्त एवढंच आहे की सगळ्या गोष्टींना दुर्लक्ष करून एवढ्यामध्येच मला हे निभावून न्यायचं आहे, काही काळापुरतं असो म्हणा किंवा जसं तुमचं असेल त्या हिशोबानं तुम्ही बघा. त्या समाधानाला एवढा यशाचा सुगंध लागतो की तुमचे दिवस बदलल्याशिवाय राहणार नाही आहेत, असेल त्यात राहणं. आता हा माझा बारा म्हणजे बारा हजारातला प्रवास मी तुम्हाला शेअर केला. त्याच्यानंतर मी आधीच्या घरात आल्या आल्या, कारण माझ्या बारा हजारात फक्त घर खर्च होता, बाकी माझं काहीच नव्हतं ना, कुठला हप्ता नव्हता ना कुठलं कशाचं काही नव्हतं, खाऊन पिऊन आपलं हे होतं. हा हा खर्च आहे माझा त्या ह्याच्यातला. यामध्ये त्या घरात आल्यावर ना, जिथं बारा हजारात मी घर चालवत होती तिथं आधीच्या घरी आल्यानंतर म्हणजे अठरामध्ये आम्ही आलेलो होतो त्या घरामध्ये, तर तेव्हापासूनचा हा हिशोब आहे. तर बारा हजार नुसतं मला घर खर्चाला त्यावेळेला लागायचं. त्याच्यामध्ये माझा किराणा दोन हजार, रिक्षा आठशे, कारण का त्यावेळेला आर्यन पण जात होता, त्यावेळेला आधी किट्ट होती तिचं चारशे, नंतर तेव्हा दूध आठशे रुपये, क्लास फी कारण क्लासला पण मी लावलेली होती जवळ चारशे रुपये, त्याला दोनशे ह्याला दोनशे, लाईट बिल एक हजार येत होतं तिथं, पाणी बिल पाचशे रुपये यायचं. आता हे मी जे सांगताना काही लोकांना खूप वेगळं वाटेल, म्हणजे काय दाखवत बसले, पण मला माहीत आहे की याचा बऱ्याच जणांना फायदा होणार आहे. ज्यांच्याकडे भरपूर सारा आहे, खुश आहेत, त्यांना काहीतरी वाटेल, म्हणजे आज खरंच त्या कंडिशनमध्ये आहेत, हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे. आणि त्यांना सांगेन की लक्षपूर्वक हे बघा आणि तुम्ही हे असं करा. तर गॅस जो होता तो आठशे, भाजी सातशे, नाश्ता जो आहे तो आठशे रुपये केला होता, जिथं मी दिवसाला आठ रुपयेचा नाश्ता ठेवलेला होता. त्याच्यानंतर दोन हजार अठरा साली नाश्ता जो होता तो आठशे रुपयेवर आणलेला होता. मोबाईल पाचशे रुपये. मोबाईल म्हणजे कसं की त्याचा रिचार्ज वगैरे, कारण त्यांच्याकडे पण मोबाईल होता, माझ्याकडे पण होता. पुन्हा केबल जे होते आमच्याकडे, तर माशांचा खाऊ आम्हाला सहाशे रुपये लागायचा. त्याच्यानंतर तेल, तेल मी बाजारामध्ये घेतलं नव्हतं, कारण मी म्हणजे शक्यतो पाच लिटर अशा हिशोबाने आणायची, चार हजार पाचशे.
तेल जे आहे ते चारशे पन्नास, सोबत पेट्रोल काढले तुमच्या दादाचं तर ते पंधराशे आणि तुमच्या दादासाठी हजार रुपये, हजार सत्तर रुपये. सोबत बिशी, बिशी ते आहे ती सागरकडे मी हजार रुपयाची लावलेली होती. मोबाईल, त्यावेळेला मोबाईल घेतलेला होता. माझा मोबाईल जो आहे तो चोरीला गेला, त्याच्यानंतर मग आम्ही मोबाईल घेतलेला होता. त्याच्यानंतर मी दागिने करायला सुरुवात केलेली होती. तर ते दागिने जे आहेत तर त्याचं मी हप्ता देत होते पंधरा हजार. इथं बघू शकता हे पंधरा हजार रुपये हा माझा हप्ता होता. ओळखीचे सोनार होते त्यांना म्हणजे एक सांगू तुम्हाला, तुमचा स्वभाव आणि तुमच्या सगळ्या गोष्टी चांगला असेल तर समोरचाही तुमच्यावर खूप चांगला विश्वास ठेवतो आणि तुमच्याशी व्यवहार चांगला करतो. तर तशा पद्धतीने मी त्यावेळेला दागिन्यांसाठी पंधरा हजार रुपये, ते पण तुमच्या दादाचा आठवड्याचा पगार व्हायचा त्यावेळेला. पगार म्हणजे ते कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टर होते ना त्यावेळेला, मग त्यांना आठवड्याला पैसे यायचे. मग आम्ही काय करायचे की दर मंगळवारी, कारण मी याच्या आधी पण सांगितले, अजूनही सांगेन, माझा फक्त अनुभव सांगते, कोणी माना न माना. तुम्हाला जर कधीही कर्ज घ्यायचं असेल, मी काय हा उपाय तपाय सांगत नाही ताईंनो, मी माझा अनुभव सांगते. जर कधीही तुम्हाला कर्ज घ्यायचं असेल, कुठलंही कर्ज असू दे, अगदी तुम्ही सोनं घेतले ते पण ते कर्ज असतं फेडेपर्यंत, तर ते गुरुवार शिवाय घ्यायचं नाही. शक्यतो सांगते, गुरुवार हा दिवस सगळ्यात बेस्ट आहे तुम्हाला कर्ज घेण्यासाठी. मग त्या दिवशी सोन्याचा दागिना जरी घेतला तरी तुम्ही हप्त्यावर, मी गुरुवारी सगळं दागिने घेतलेले आहेत. आणि जो काही तुम्हाला त्या कर्जाचा हप्ता द्यायचा असेल, जसं मी आठवड्याला देत होते ते सोमवारी पेमेंट व्हायचं आणि मंगळवारी मी सोनाराला हप्ता द्यायची. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल मी एवढ्या आतल्या बारीक सारीक गोष्टी सांगते, का सांगते, कारण का खूप साऱ्या जणांना यातून मार्ग मिळावा म्हणून. कर्ज घेताना गुरुवारी आणि पैसे कोणाचे देताना किंवा हप्ता देताना, कर्ज फेडताना मंगळवार शिवाय कर्ज फेडू नका. मंगळवारी देऊन बघा, तुमचा पहिला हप्ता जो आहे तो तुम्ही द्यायला चालू करा, बघा तुमचं कर्ज पण उतरायला चालू होतंय. पिग्मी, मी काय केलेलं होतं की घरी आमच्या शेजारी येत होते एक पिग्मीवाले दादा, त्यांच्याकडे मी पिग्मी देत होते चोवीस हजार रुपये. किती? चोवीस हजार आणि हे बारा हजार, छत्तीस हजार रुपये माझा त्यावेळचा, त्या घरात गेल्यानंतरचा हळूहळू पुढचा जो खर्च होता तो त्या ह्याच्यातला होता. बाकी बघा, मी एक दागिना घेतल्यानंतर मी माझे दुसरे दागिने मी लिहून ठेवायचे, माझे दुसरे दागिने मी लिहून ठेवायचे. त्यावेळेला मी माझा लक्ष्मी हार, टॉप्स, बांगड्या हे तेवढं पूर्ण झालं नाहीये, बाकी सगळं झालं हे तेवढं झालेलं नाहीये. तर मी ह्या सगळ्या गोष्टी मी लिहून ठेवायचे, अंदाजे लिहून ठेवायचे, कारण मला माहीत आहे ज्या वेळेला तुम्ही लिहून ठेवता तर तुमची गोल जे आहे ते पूर्ण व्हायला चालू करतात. हे सगळे गोल आहेत. बरं, आता हा खर्च झाला, कारण त्यावेळेला इन्कम पण चांगलं होतं. जसं मी म्हणलं की त्या ते जे घर आहे मला आधीचं, ती आमची खूप मोठी लक्ष्मी होती, तिथून आम्हाला खूप बरकत दिली तिनं. त्यावेळेला मी कोणालाही पैसे दिलेले असायचे. मी आता समजा जसं आता मला माझ्या वाईट काळात मदत केलेली आहे, तर मी त्याच्यानंतरसुद्धा म्हणजे माझ्या घरच्यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना पण मी मदत केलेली होती. तर त्यावेळचं हे माझं मी सेव्हिंग सेव्हिंगच आपण त्यांना पैसे दिलेत, हे माझं साठवणीतले जे पैसे आहेत ते पण मी लिहून ठेवलेलं आहे. ह्या पानावरती ते पण पैसे लिहून आहेत. तर त्या महिन्यामध्ये मी बाकीचा इतर कुठला खर्च घेतला, म्हणजे खर्च केला, मी कुठल्या वस्तू खरेदी केल्या वगैरे, ह्या गोष्टी मी त्यावेळेला इथं लिहून ठेवायचे की बाबा हां मी गावाला गेले दोन हजार रुपये खर्च झाले, मी साडी घेतली दोन हजार चारशे रुपये गेले, पुन्हा बाकीच्या साड्या हे माहीत नाही आता तेव्हाच मला काय आठवत नाही कधीचं काय कुठलं काय ते पण आठवत नाही आहे. त्यावेळेला मिक्सर वगैरे पातेली काय काय हे असं सगळं घ्यायचं. कारण हे नियोजन मी का केलं होतं, कारण आमच्या डोक्यामध्ये होतं की आम्हाला अजून एक जागा घ्यायची आहे, थोडंसं मोठं घर करायचं आहे, ही स्वप्न माझी त्यावेळेला होती. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी पैसा आला तरी मी नियोजनमध्येच राहिलेली होते. असं नाही की बाबा पैसा आल्यानंतर मी नियोजन केलं नाही, ते नियोजन केलं नसतं तर हे आज उभारलं राहिलं नसतं. होतं स्वतःचं घर, पण ते आपण म्हणतो ना की झालं, पण एक आशा असते ना की मोठ्या घराचं स्वप्न, ते पूर्ण करण्यासाठी सुद्धा मी त्याच्यानंतर कितीतरी दिवस इथंच आल्यापासून बंद झाले सगळं. कारण इथं कसं झालं की घराला अजून मी खर्च करतोय ना आम्ही, त्यामुळं फेब्रुवारीमध्ये सुद्धा सेम हे टिक मार्क कसले आहेत, ह्या टिक मार्क असे आहेत, मी सगळं हे लिहून काढणार, आधी सगळं लिहून काढणार, जानेवारीचं, फेब्रुवारीचं, मार्चचं जे खर्च आहे लिहून काढणार, बचत लिहून काढणार, सेव्हिंग लिहून काढणार, आणि मी ते पैसे भागवले. समजा आता रिक्षा दिली मी टिक मार्क करणार, गॅस दिला मी टिक मार्क करणार, सगळं असू दे त्याला मी टिक मार्क करत जायची. पुन्हा मग एक्स्ट्रा ॲड झालं माझं सेव्हिंग, ते हे होतं की आर डी आणि पोस्ट ऑफिस तिथे इन्व्हेस्टमेंट जी आहे ती पुन्हा केली, मग बजेट जे आहे ते अडतीस हजार पाचशे गेलं. आता मी तुम्हाला मी बारा हजारात कसं चालवलं ते पण सांगितलं. त्याच्यानंतर चढत्या काळामध्ये काय काय केलं, कुठं कुठं काय काय, ह्या पण गोष्टी आहेत. तुम्ही बघू शकता, हे एप्रिल आहे, हे मे आहे, सगळं नाही दाखवणार, हे जून आहे, हे जुलै आहे. तसं बघायला गेलं वह्या जर दाखवल्या तर खूप आहेत. त्याच्यानंतर सगळ्याच गोष्टी म्हणजे वाढत गेल्या. तर आता हे मी माझं तुम्हाला दाखवलंय, तर तुम्हाला आजच सांगेन की ज्यांना कोणाला मंथली बचत करायची आहे त्यांच्यासाठी सांगेन, ह्या गोष्टी जर मी करू शकते आणि त्यातून जर मी खूप बेनिफिट जर कमवू शकते तर तुम्हाला मी आज डोळे झाकून सांगेन की तुम्ही त्या गोष्टी करायला चालू करा, तुम्ही त्या गोष्टी बिनधास्त करा, एक वही करा, चांगल्या दिवशी वही घेऊन या. वही केल्यानंतर तुम्ही महिन्याचं जे काय आहे ते अशा पद्धतीने लिहा. तुमचं जे बजेट आहे, तुमचे जे पैसे आहेत, जसं मी वाईट काळातलं पण सांगितलं की बारा हजारात मी तेवढंच चालवून फक्त व्याज देत होते, का तर त्यावेळेला सेव्हिंगचा प्रश्नच येत नव्हता, ते व्याजच आपलं सेव्हिंग म्हणायचं, आणि ते व्याज नसतं तर मग माझे ते पैसे मी सेव्हिंगला ठेवू शकले असते. आणि मी चांगल्या काळातलं सुद्धा दाखवले. आणि आताचं जर बजेट बघायला गेलं तर आता आताचं बजेट खूप वाढलेलं आहे, खूप वाढलेलं आहे. म्हणजे आता जसं मी तिथं हजार रुपये तीनशे चारशेवरनं माझं लाईट बिल हजारवर आलेलं होतं त्या घरामध्ये, हजार ते बाराशे रुपये येत होतं, तसं ह्या घरामध्ये जवळजवळ तीन हजार क्रॉस होते लाईट बिल.
बाकी पाण्याचं जे दोनशे रुपये पाणी भरा न भरा, पाणीपट्टी आम्हाला इथं दोनशे रुपयेच आहे, तुम्ही भरा. बोर आहे त्यामुळे मला काही त्या पाण्याचं एवढंही लागत नाही, पण भरावंच लागतं. बाकी किराणा खायचं प्यायचं म्हणलं तर जसं तुम्ही बघताय माझ्या रेसिपी असतात, भरपूर साऱ्या गोष्टी, फ्रूट वगैरे, ड्रायफ्रूट वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या इथं मी जास्त प्रमाणात वाढवलेल्या आहे. कारण माझं असं आहे की जिथं तुम्हाला ॲडजस्ट करायची होती, जिथं तुम्हाला मन मारायचं होतं तिथं तुम्ही मारले भरपूर. अगदी तुम्ही दोन दोन रुपये साठवून दोन दोन रुपये हिशोबाने तुम्ही जर नाश्ता करू शकत असाल आणि आज देवाच्या दयेने जर तुम्हाला सगळं दिलं असेल तर तुम्ही त्या गोष्टी करायला काही हरकत नाही. म्हणून मग मी आता मुला बाळासनी सगळ्या ज्या गोष्टी असू दे, आणि या सगळ्यामध्ये मला माझ्या मुलांचं पण कौतुक वाटतं की जसं असेल तसं ती पोरं पण राहत गेली. मला खरं सांगते, आर्यन चिवनं कधीही ना खेळण्याचा हट्ट केला ना कधी खाण्याचा हट्ट केला, कधीच नाही. दोन वरकीवर दोन वरक्याच्या त्या त्याला आम्ही वरक्या म्हणायचो, दोन वरक्यावर सुद्धा ती मुलं राहिली. आज एवढं असतं त्याच्यावर पण राहिली. कारण कधीच मुलांनी एक खेळणं किंवा कधी खाणं पिणं म्हणा, मला पहिल्यापासून त्यांनी कधीच त्रास दिला नाही. मग त्यामुळे आता मी म्हणसोक्त मुलांना मी कुठल्याही गोष्टीची काहीच कमी करत नाहीये, कारण का लक्ष्मीनंही केलेलं. मी त्या घरापासून कधीसुद्धा त्या घरापासून मी कधीसुद्धा मुलांना म्हणजे कुठल्याच गोष्टीचे केलेलं नाहीये. जसं मी यूट्यूबमध्ये आले त्याच्यानंतर सुद्धा माझं ही होतं माझं नियोजन, कारण ह्या एवढ्या ज्या वह्या आहेत ना ह्या काय अशाच भरलेल्या नाहीत, अगदी शेवटच्या पानापर्यंत आहे. बघू शकता हे पान आणि हे सुरुवात इथपर्यंतचं जवळजवळ दोन दोन वर्षाचं याच्यामध्ये हे आहे. ते बघा, हेल्थ इन्शुरन्स, बचत आणि हप्ते ते का ठेवलेले आहेत, कारण सध्या बऱ्यापैकी लोकांचे हप्ते असतात. कोण मोबाईल घेतं, कोण गाडी घेतं, कोण घर घेतं, तर त्याच्यासाठीही तुम्ही असं तीन पद्धतीनं करू शकता आणि त्याच्यामध्ये तुमचं इन्कम जे आहे ते तुम्ही टक्केवारीमध्ये इथं टाकू शकता. घर खर्च आला आणि स्कूल शिक्षण, स्कूलचं जे आहे ते मी सेपरेट का काढले, कारण सध्या शिक्षण पण मागलेलं आहे, भरपूर सारा खर्च आहे, जाणं येणं, भले तुम्ही आपल्या म्हणजे सरकारी स्कूलमध्ये टाका, थोडंफार जाणं येणं आहे, तिथं पण थोडासा वरचा त्याचा खर्च आहे. तर तुम्ही जर आता करणार असाल तर तुम्ही अशा पद्धतीनं एक करा. बचतमध्ये तुम्ही काय काय टाकू शकता, तर आर डी आहे, एफ डी, मी सुकन्या योजना ज्यांच्या मुली आहेत त्यांच्यासाठी सांगेन, सुकन्या योजना, सेव्हिंग, पोस्टाचे सुद्धा सेव्हिंग आहेत जे माझे अजूनही आहेत आता सुद्धा, आणि L I C, L I C जरूर असावी किंवा तुम्ही इतर कशात असाल त्याच्यात असाल, आणि गोल्ड इन्व्हेस्टमेंट असू दे, सेव्हिंग असू दे, तुम्ही ह्या हिशोबानं करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही करायचं आहे आणि तुमचं जे काय असेल त्यातून तुम्ही तुमच्या पगारानुसार करा, कारण मी कोणा एकाचं नाही शेअर करू शकत, म्हणून तर मी तुम्हाला माझं <laughs> शेअर केलं का तर अंदाज यावा, तुम्हाला आयडिया मिळावी. अन्यथा तुम्ही एवढ्याला घाला, तुम्ही एवढ्याला टाका, तुमच्या घरात माणसं खाणारी दहा असतील आणि मी चार लोकांचं जर सांगत असेल तर तुमचा तिथं हिशोब मॅनेजमेंट चुकणार. त्यासाठी तुम्हाला मी माझं दाखवलं की जो काय मी एक प्लॅन केलेला तो माझ्या प्लॅनवरनं तुम्ही दहा लोक जरी असतील घरात, तुमचा इन्कम दहा हजार असू दे, वीस हजार असू दे किंवा पन्नास हजार असू दे, तुम्ही त्याच्यानुसार करा. कारण मी म्हणून तुम्हाला इथं प्रत्येक गोष्ट पानावर वहीवर लिहून दाखवली नाही, कारण का तर तो अभ्यास जो आहे तो एक सहज ढोबळ मानाने दिलेला आहे, पण मी ज्या पद्धतीने केलं त्या त्या पद्धतीतून तुम्ही तुमचे जसे इन्कम आहे तसं तुम्ही करा. आता मी तुम्हाला एक सांगेन की सुकन्या योजना, ज्यांच्या घरी मुली आहेत त्यांना जरूर सांगेन की सुकन्या योजना जी आहे ती पोस्टाची से ही आहे योजना आणि जरूर करा. अगदी एक महिन्याच्या बाळापासून बनलं जातं ते आणि जवळजवळ दीडशे रुपयेपासून महिन्याला अगदी लाखापर्यंत तुम्ही घालू शकता. त्याच्यासाठी डॉक्युमेंटसुद्धा खूप कमी लागतात, जन्माचे दाखले वगैरे लागतात. आपल्या किटोचं केलेलं आहे मी, त्या घरात गेल्यापासून जेव्हापासून म्हणतात ना की माहीत झालं त्या घरात गेल्यापासून आम्ही केलेलं आहे. तर ते जरूर करा आणि तिथं पोस्टात गेल्यानंतर तुम्ही विचारा हे कसं करायचं काय करायचं. बाकी आर डी जी असते ती पाच वर्षासाठी असते. मी पाच वर्षाची त्या घरात गेल्या गेल्या केलेली ह्या घराच्या वेळेला आर डी माझी बाहेर निघालेली होती, त्याचा मला खूप फायदा झाला. कारण कसं असतं की बघा एकावर कुठलं होत नसतं. जसं मी आज यूट्यूब यूट्यूबमधून सुद्धा मला येतं, पण नुसत्या यूट्यूबवरती होणार नाही एवढं. दादांचं पण आहे पण नुसत्या दादांच्या येण्यावर होणार नाही. तर जे काही जमापूंजी बचत केलेलं असतं ना त्या बचतीचा सुद्धा या घराच्या वेळेला मला खूप फायदा आलेला आहे. अगदी घराच्या बांधकामापासून, जसं मी गोल्डचं म्हणलं, गोल्डचा फायदा काय आहे तर ज्या वेळेला ह्या घरा इथली जागा आम्ही घेणार घेत होतो ना, तर ह्या जागेच्या वेळेला जागा घेताना मी गोल्डवरती काढलेले होते आणि जसं काही सेव्हिंग केलेले होते ते सेव्हिंगवरचे काढलेले होते, त्यावेळेला ती जागा घेतलेली होती. त्याच्यानंतर पुन्हा मी सेव्हिंग जे काय होते ते सेव्हिंग आणि मग सगळे पैसे घराच्याला लावलेले होते. ह्या गोष्टी त्यावेळेला केलेल्या होत्या. कुठल्याही एकाच्या ह्याच्यावर होत नसतं. कारण मी हे का सांगते, ज्यावेळेला माझं घर झालं त्यावेळेला तुम्ही एवढे पैसे कुठून आणला हा मला प्रश्न एवढा केला, एवढं डोकं खाल्लं म्हणतात. त्या वर्षी तुम्हाला माहीत आहे किती तो कमेंटचा मला एवढा त्रास झाला की तुम्ही एवढं मोठं घर बांधलं, एवढा पैसा कुठून आणला, एवढा पैसा कुठून आणला. तरी तेवढा पैसा जो आहे तो एकतर म्हणे मी माझ्यावर यूट्यूबची, देवाची आणि व्हिडिओ बघणाऱ्यांची तर कृपा आहेच, जे दादा तेवढे मेहनत केलेले आहेत. आणि ही ही जी एवढी आता आहे ह्या टोटली जर वह्या सगळ्या दाखवल्या तर काही पर्सनल गोष्टी थोड्याशा बाहेर येऊ नये म्हणून मी सांगितलेलं नाही, बाकीच्या वह्या दाखवलेल्या नाहीत, ढोबळ ढोबळ दाखवलेलं आहे. तर एवढं सगळं आहे, तेवढ्या गोष्टी तेवढ्या दिवसापासून केलेत आणि म्हणून ते कुठेतरी पुढं झाले गेलेलं आहे. आणि जसं मी आधीचं म्हणलं की तेवढ्यामध्ये तेवढी बचत करणं, ह्या गोष्टी जे कोणी शिकेल त्यांना कधीच दुसऱ्याला तुम्ही पैसा एवढा कुठून आणला हा प्रश्नच करायची गरज येत नाही, कारण त्यांनी हे केलेलं नाही. तुम्ही हे केलं तर तुम्ही ज्यानं प्रगती केली त्याला कधीच तुम्हाला विचारायची बारी येणार नाही की एवढं कुठून आणलं, एवढं कुठून आणलं. कारण कष्ट, मेहनत, मॅनेजमेंट, डोकं लावणं ह्या खूप गोष्टी केलेल्या आहेत तेव्हा हे झालेलं आहे. असं लक्ष देऊन बघत असाल तर माझे स्टार आहेत, हे स्टार जे आहेत ना, तुम्ही कुठलेही काही लिहिताना स्टार लावत जावा, सुरुवात आणि एंड स्टारने करत जावा. माझ्या वयात सगळे स्टारच आहेत. तर महिना घर खर्च जो होता ना, तर मी सरासरी कधी पाहुणे वाढले, कधी सगळं वाढलं, कधी काय वाढलं, कधी काय वाढलं, ह्या हिशोबानं मी वीस हजार टाकलेलं होतं महिन्याच्या ह्याच्यामध्ये.
गोल्ड लोन, मी जसं म्हणलं की ह्या घरा ह्या घराची जागा जेव्हा आम्ही घेतली होती ना त्यावेळेला मला गोल्ड लोनचं जे होतं ना ते हप्ता ठेवलेला होता मी. त्याच्यानंतर बँकेचा हप्ता इथं पंच्याहत्तर आहे, इथं सत्तेचाळीस आहे. का आहे तर वरच्या काही हप्त्यांमध्ये ते हप्ते फिटले. तर हे अशा पद्धतीनं मी नंतर ते काढून ठेवलेलं होतं, कारण माझं नियोजन असायचं की हां आता एवढं आहे, एवढ्यातनं एवढं, एवढ्यातनं एवढं. देणेकरी पण कोणाचं आहे हे बघा, इथं स्टार टाकून देणे टाकलेलं होतं. हे देणेकरी पण आपण कोणाचे आहोत ते देणेकरी पण एका साईडला लिहून काढायचे, त्यांची नावं त्यांचे अमाऊंट लिहून काढायची आपण, आणि त्याच्यानंतर आपण ठरवायचं याला किती द्यायचं आहे त्याला किती द्यायचं आहे, करायची कामं. हे मी तेव्हा लिहिलेलं होतं. स्टार देऊन शेवटला स्टार स्टार स्टार. तुम्ही म्हणता स्टार का म्हणते, तुम्ही नंतर बघा ना. बँकेचं मिनिमम पन्नास हजार खात्यामध्ये ठेवायचे, हे पहिला खात्यामध्ये सेव्हिंग ठेवायचं आहे आपल्याला. तर हे मी तेव्हा लिहिलेलं होतं. हे गोष्टी जेव्हा नव्हत्या तेव्हाचं लिहिलेलं आहे. किचन ट्रॉली, आधीच्या घराला ज्या किचन ट्रॉल्या केल्या होत्या ना त्या करायच्या होत्या तेव्हा, म्हणजे ती त्या कामामध्ये मी टाकलेलं होतं की किचन ट्रॉली करायची आहे, मिनिमम कितीपर्यंत करायचे, मी आधी नियोजन ठरवायची एवढ्यापर्यंतच करायचं आहे, त्याच्या पुढं नाही जायचं. तर आम्ही पंचवीस हजारापर्यंत करायचं ठरलेलं होतं, कारण अंदाज घेतलेला होता आम्ही की एवढ्यात किती होईल, कुठलं मटेरियल, मग थोडंसं हाय घ्यायचं थोडंसं लो घ्यायचं, असं काय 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 विचार केला होता. त्याच्यानंतर बांगड्या, ते अजून नाही झालेलं. पुन्हा हां टॉप्स करायचे, इन्शुरन्स करायचा आहे, जागा खरेदी करायचं आहे. तर मिनिमम त्यावेळेला मी सहा लाख रुपये टाकलेलं, कारण आपल्या ह्याच्यानुसार आपण जायचं म्हणून. आणि घर बांधणे, तर त्यावेळेला घर बांधण्याची रक्कम जी आहे ती बारा लाख टाकलेली होती मी, स्टार देऊन बारा लाख टाकलेली होती. आणि ही काय टोटल मारलेली आहे. मी आता तुम्हाला अगदी माझ्या कितीतरी पर्सनल गोष्टी मी शेअर केल्या आहेत, एवढ्यासाठी शेअर केलेल्या आहेत की मी जर माझं पर्सनल लाईफ शेअर करत असेल तर ज्या गोष्टींचा बऱ्याच ताईंना फायदा होईल आणि त्या त्या फायद्यातून काहीतरी स्वतःसाठी करतील, फॅमिलीसाठी करतील, म्हणून मी या सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत, या सगळ्या वह्या दाखवलेल्या आहेत. आता ही माझी नवीन वही आहे. तुमची परिस्थिती कशी असू दे, त्या परिस्थितीला तोंड देऊन निभावून घरप्रपंच करणं शिकावं, हेच मी तुम्हाला सांगेन. मी ह्या गोष्टी का सांगते, कारण आपलं आपल्यालाच करायचं आहे, बघायचं आहे, आपलं कुणीही येऊन करणार नाही. लक्षात ठेवा, कोणाच्याही भरोशावर कधीच बसू नका. भले तुमची कितीही प्रिय माणसं असू दे, त्यांच्याकडून तुम्हाला घेताना उसनंच घ्यायचं आहे आणि त्यांचं बरोबर तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. आपण कोणाचंही बुडीत घेऊन, मग माहेर असू दे किंवा आणि कोणी असू दे, बुडीत घेऊन जर आपण आपला घर प्रपंच जर केला तर मला वाटतं की त्याचा ना मनाला समाधान आहे ना तुमच्या कुठल्याच गोष्टीला समाधान नाही आहे. आणि ज्याचं तुम्ही घेतलेलं आहे त्याचा आणि जीव किती तळमळतो माहीत आहे का तुम्हाला? म्हणून मी सांगेन की व्यवहारानं राहा, व्यवहारानं द्या, कोणाचा एक रुपया ठेवायचा नाही. कर्ज असू दे, काही असू दे, हप्ता लावा, हप्त्यानं फेडा. सेव्हिंग करायचं असेल तर मी जसं केलं तशा पद्धतीनं तुम्ही सेव्हिंग करा.
आणि ह्या सगळ्या गोष्टी मी केल्या कारण माझं प्रॉपर फक्त लक्ष तेच होतं. मी जसं तुमच्या मला भरपूर कमेंट असतात त्याच्याबद्दल मी उद्या बोलेन, उद्या सविस्तर तुम्हाला डिटेल्समध्ये मी सांगेन. पण आता ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. दुसरी गोष्ट, हे जे मी काही शेअर केलेलं आहे याला हसण्यावरही काही जण घेतील, कारण का त्यांनी काही गोष्टी बघितलेल्याच नाही आहेत, त्यांनी वाईट काळ बघितलेला नाही, ॲडजस्टमेंट बघितलेले नाही आहे, सगळं त्यांच्या नशिबानं चांगलं असेल तर त्यांच्यासाठी हे चेष्टा वाटेल. मी नशिबवान आहात, खूप पुण्य केलेली माणसं आहात म्हणून तुम्हाला असे अनुभव मिळाले नाहीत. आणि देव करो असे अनुभव कुणाच्याही आयुष्यात नको की खूप काटेकोरपणे राहण्या कोणाच्याही आयुष्यात येऊ नये, हीच स्वामींना प्रार्थना असो. चला मी या व्हिडिओचा इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.